महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजावाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधाव अशा रीतीने असा जी आर जाहीर केला आणि अशी टिमकी मारली न सुटणारा प्रश्न आम्ही सोडव अस भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होतं okay. ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुंडली यांनाही फसवलं अशी असणारी परिस्थिती कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असताना परिस्थिती वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्याला पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याच कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिट पिटिशन नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू जीरो जीरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो है तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला पारले आणि ए एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या ही या जजमेंटच्या पॅरा मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी समोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते If the impunged decision, which is based on sole document, is accepted in the instance case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to be belonging to Dash, other backward classes and this would result in nothing short of social absurdity. The original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant and at no point of time the veracity was challenged by the respondent number three before the committee. The committee decision the decision of the committee validating caste claim of respondent number three is without reason and the conclusion arises in the informed decision, totally lacks the educator parameter. As the Caste Verification Act has been brought into force from 1810 2001, the committee is quasi judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before <coughs> it by the respective parties. The committee's findings are thus grossly. एयरनेस ऑन दिस अकाउंट एज वेल एंड सच फाइंडिंग विदाउट सेटिंग आउट रीजन देर ऑफ आर ऐट इनिशियो व्रमाणे सर्व मराठा समाजाला संबोधिता नहीं त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुंबी ही काही जात नाही तर कुंबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुंभी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही आहे गंडवलेलं आहे जस्टिस शिंदे सिं, यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे गंडवलेला आहे अशी असताना परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याचा हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोट केला वे जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि तिथे दोन हजार तीन साली दोन हजार सात साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही पूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलं का याचा खुलासा पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना